वधूवर मेळाव्यांच्या माध्यमातून मातापित्यांचा त्रास कमी होऊन एकाच दिवसात लग्न जमतात आणि अनुरूप वर अथवा वधू मिळते, म्हणून वधूवर मेळाव्यांचे आयोजन ही काळाची गरज बनली आहे, असे प्राध्यापक आमदार राम शिंदे यांनी सांगितले. धनगर समाज सेवा संघाच्या वतीने रविवारी शहरातील सावेडी उपनगरातील गंगा लॉन येथे आयोजित राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे उद्घाटन आमदार शिंदे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप, संघाचे अध्यक्ष राजेंद्र तागड, व्याख्याते किसन आटोळे, उद्योजक शशिकांत राहिंज, संघाचे मार्गदर्शक निशांत दातीर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संपत बारसकर, नगरसेवक निखिल वारे, ज्ञानदेव घोडके आदी उपस्थित होते. अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्याबाई होळकर नगर नामांतराची चौंडी येथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती. पुढील वर्षी अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती असून त्याआधी जिल्ह्याचे नामांतर झालेले असेल, असे यावेळी बोलताना आमदार शिंदे म्हणाले. तसेच भाजप सरकारच्या कार्यकाळातच धनगर आरक्षणाचाही प्रश्न लवकरच मार्गी लागणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. 8 वर्षापासून धनगर समाज वधूवर मेळाव्याचे आयोजन करत असून याला प्रतिसाद मिळत आहे आणि या माध्यमातून समाजाला हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे, असे यावेळी बोलताना संघाचे अध्यक्ष राजेंद्र तागड म्हणाले.
त्याचबरोबर उपस्थित असलेले इच्छुक आणि नियोजित वर आणि वधू, त्यांचे सर्वांचे पालक, बंधूंनो आणि भगिनींनो, आज या राज्यस्तरीय 8वा वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. अध्यक्षांनी भाषण केलेलं आहे. फोन बारीक आवाजात बोललं तर बरं होईल. वधूवर परिचय मेळाव्याचा अलीकडच्या कालखंडामध्ये जी गरज निर्माण झालेली आहे, सर्वच समाजामध्ये अशा वधूवर परिचय मेळाव्याची आवश्यकता भेडसावते आहे. वधूवर परिचय मेळावे अलीकडच्या कालखंडामध्ये लोकप्रिय होतात आहे आणि लोकांची ती नितांत गरज देखील निर्माण झालेली आहे. त्याचं एकूणच कारण आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये वधूवर परिचय मेळाव्यामध्ये स्वतःचं मुलीचं किंवा मुलाचं नाव जर द्यायचं म्हणलं तर लोकाला थोडा कमीपणा वाटायचा. कारण आता त्यांना असं वाटायचं की आपल्या मुलीला वर भेटत नाही, मुलाला वधू भेटत नाही आणि म्हणूनच हे आता वधूवर परिचय मेळाव्यामध्ये नाव देत आहेत. आणि म्हणून पूर्वीच्या कालखंडामध्ये त्याचा कमीपणा वाटायचा, पण अलीकडे आता ती भावना न राहता रूढ झालेलं आहे की आता आपल्या मुलाला मुलीला चांगला अनुरूप असा जोडा जर मिळवायचा असेल तर आपण वधूवर परिचय मेळाव्यामध्ये त्याचं नाव नोंदलं पाहिजे. आणि म्हणून या प्रगतीच्या आणि विकासाच्या धावत्या युगामध्ये आपण आपला प्रपंच आणि जे काही काम आहे, व्यवसाय असेल, नोकरी असेल, जे काही आपण करत असाल त्याच्यामध्ये आपल्या मुलीचं मुलाचं वय कधी वाढतंय हे आपल्या लक्षात येत नाही. आणि मग मात्र एकदा मुलीचं मुलाचं लग्नाचं वय झाल्याच्या नंतर त्यांचं लग्न केलं पाहिजे ही सगळ्याच पालकाची भावना असते. आणि म्हणून धनगर समाजाच्या मध्ये देखील सर्वच समाजामध्ये हे वधूवर परिचय मेळावे होत असताना दिसत आहे. परंतु आता सामाजिक अलीकडच्या आरक्षणाच्या वरती पाहतो, पण मला वाटतं की आपण समाजाला या व्यासपीठातील म्हटलं आलं की समाज आरक्षण सुटला पाहिजे, पण ते जे सभागृहामध्ये उपस्थित आहे त्याच्यापैकी जवळपास 75-80% लोक त्या आरक्षणाच्या विषयी काहीच घेणं देणं नाही. आपल्याला गरज निर्माण झाल्याच्या नंतरच काय फायदा होईल, आपल्याला काय ते उपयोगिता मिळेल, त्यावेळेसच आपण उपस्थित होतो.
या संस्थेच्या वतीने आपण या संघाच्या वतीने मी सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या माहितीत आहे की ही सेवा गेल्या 7 वर्षापासून सर्व शाखीय वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करत आहे. समाज बांधवांच्या मदतीने हा मेळावा यशस्वी पाडण्याचा प्रयत्न आमचे सुरू आहे. या योजनात नजरचुकीने राहिलेल्या काही उणिवा व त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. या ठिकाणी यंदा हा 8वा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मंडळी, आज बदलत्या समाजात ह्या मेळाव्याची एक गरज म्हणून ओळखला जात आहे. मुख्य कारण म्हणजे नोकरी व उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने आपला समाज सर्वत्र दूर विखुरलेला गेलेला आहे. विखुरलेल्या समाजाला हक्काचे व्यासपीठ मिळावा व त्यातून अशा स्वरूपाचे मेळावे आयोजित करून समाजातील उपवर तरुणांना व्यासपीठ मिळवून देण्याचा हा एक प्रयत्न.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.